अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार येणार आहे, जो सव्वीस तारखेला आहे, म्हणजेच सव्वीस डिसेंबरला शेवटचा गुरुवार आहे. आपण बऱ्याच जणी या दिवशी उद्यापन करणार आहोत, तर काही महिला ज्या आहेत त्या पुढच्या गुरुवारी उद्यापन करणार आहे. उद्यापनाविषयी म्हणजे शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, तर उद्यापनाविषयी काही तुमचे प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांचे उत्तरं मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. उद्यापन करावं की नाही करावं, तर नेमकं कोणी करावं आणि उद्यापन करताना ते नेमकं कसं करावं याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या आधी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये सांगितलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सव्वीस डिसेंबरचा गुरुवार, येणारा गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि या वर्षातला देखील हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा असल्यामुळे आपल्याला काही सेवा करायची आहे. म्हणजेच काय, माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे, जेणेकरून वर्षभरामध्ये काही चुका झाल्या असतील तर ते त्याची माफी देखील आपल्याला माता लक्ष्मीला मागायची आहे. आणि इथून पुढे येणाऱ्या वर्षात वर्षभरात आपल्या घरामध्ये लक्ष्मी कृपा राहावी, लक्ष्मीचा आशीर्वाद राहावा, लक्ष्मी आपल्या घरात सतत वास करावी यासाठी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तिला ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तर ते कोणता संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी गुरुवारी सकाळी लवकर उठून आपल्याला माता लक्ष्मीला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक कसा करायचा या ठिकाणी बघा, माता लक्ष्मीला आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला माता लक्ष्मीला अंघोळ घालायची आहे. म्हणजेच काय, माता लक्ष्मीवर आपल्याला स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे, अकरा वेळेस जप करायचा आहे. आणि माता लक्ष्मीची पंचोपचार पूजा झाल्यानंतर पुन्हा एकशे आठ वेळेस माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. सेवा कोणती हेही इथून पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी ज्यावेळेस तुमचा तुमची पंचोपचार पूजा होईल, माता लक्ष्मीची ज्यावेळेस पंचोपचार पूजा तुम्ही करणार त्याच्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळेस मंत्र म्हणायचा आहे. तो कोणता, तर तुम्हाला जो माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तो म्हणा, नाहीतर ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हटला तरीही चालणार आहे. आता या ठिकाणी पंचोपचार पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला त्यांचं आवडतीचं फूल अर्पण करायचं आहे. आता तुम्हाला कमळाचं फूल तर मिळणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला जर मिळालं तर खूप चांगली गोष्ट आहे, नाही मिळालं तर कमळाचं जे बी असतं म्हणजे कमळगट्ट्याची माळ, त्याचा जो मणी असतो तो अर्पण केला तरीही चालणार आहे. नाहीतर माता लक्ष्मीचंच एक स्वरूप म्हणजे श्रीयंत्र, श्रीयंत्रावर श्रीयंत्रावर अभिषेक करून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन या दिवशी आपल्याला करायचं आहे. ते माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे.
आणि त्याला तुम्हाला कमळगट्ट्याची माळ अर्पण करायची आहे. म्हणजेच काय, तुमच्या घरामध्ये कमळगट्ट्याची माळ ही असतेच, नसेल तर तुम्ही नक्की घेऊन या. शेवटचा गुरुवार आहे, या दिवशी तुम्ही आणली तर अतिशय उत्तम. ती आणल्यानंतर ती माता लक्ष्मी समोर तुम्हाला श्रीयंत्रावर ठेवायची आहे आणि श्रीयंत्राची देखील तुम्हाला या दिवशी पंचोपचार पूजा करायची आहे. माता लक्ष्मीच्या टाक टाक असेल, मूर्ती असेल तर त्याला तुम्ही अभिषेक करा आणि नसेल जर तुमच्याकडे तर फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या, त्याला फूल अर्पण करा. नसेल तुमच्याकडे कमळाचं फूल तर बी जे असतं कमळगट्ट्याचा मणी जो असतो ते अर्पण केला तरीही चालणार आहे. नाहीच तुम्हाला दोन्ही पण मिळालं तर कोणतंही लाल कलरचं फूल तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. आता या ठिकाणी बघा, माता लक्ष्मीचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरही तुम्ही ही कुंकुमार्चनची सेवा केलीही तरी चालणार आहे. आता कुंकुमार्चनची सेवा करताना या दिवशी शेवटचा गुरुवार आहे म्हणून तुम्हाला सोळा वेळा श्री सूक्त म्हणायचंच आहे. तुम्हाला कसल्याही परिस्थितीत थोडा वेळ देऊन सोळा वेळेस श्री सूक्त म्हणा. याचा इतका प्रभाव आहे, इतका प्रभाव आहे की तुम्हाला दुसऱ्या दिवसापासूनच हा प्रभाव जाणवायला सुरुवात येईल, आप सुरुवात होईल. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची पैशांची आवक जर बंद झालेली असेल किंवा कमी झालेली असेल, आपल्या घरात पैसा टिकतच नसेल तर बघा या सेवेमुळे तुम्हाला दुसऱ्या दिवसापासूनच फरक जाणवायला सुरुवात होईल. आपल्या घरामध्ये पैशाची आवक एवढी वाढते की आपल्याला समजून येत नाही की हा पैसा कसा येतोय. इतकी प्रभावी सेवा आहे ही. त्याच्यामुळे या दिवशी तुम्हाला सोळा वेळा श्री सूक्त म्हणायचंच आहे आणि कुंकुमार्चनची सेवा तुम्हाला या दिवशी करायचीच आहे. आता तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर काय करावं? श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा टाकवर तुम्ही कुंकुमार्चनची सेवा केली तरीही चालणार आहे. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर बघा, या दिवशी माता लक्ष्मीला श्रीयंत्रा जी जे समोर तुम्हाला ठेवायला लावलं आहे तीच तेच म्हणजे कमळाचं जे म फूल आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि ते तुम्हाला नाही भेटलं तर जसं मी तुम्हाला सांगितलं कमळगट्ट्याचा मणी, कमळगट्ट्याची माळ जी असते त्याचा मणी तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. नाही मिळालं तर संपूर्ण माळ माता लक्ष्मीच्या समोर ठेवली तरीही चालणार आहे किंवा माता लक्ष्मीला तुम्ही ती त्या दिवशी घातली तरीही चालणार आहे. आता ही वस्तू अर्पण करून झाल्यानंतर माता लक्ष्मीचा आवडता नैवेद्य आवर्जून दाखवा म्हटलेला आहे. म्हणजेच काय, तुम्हाला खीर बनवायची आहे. माता लक्ष्मीला खीर ही इतकी प्रिय आहे की माता लक्ष्मीला दुसरं काहीही नाही दिलं तरी चालेल, पण खिरीचा नैवेद्य तुम्हाला या दिवशी द्यायचा आहे. आपल्या घरात शेवटचा गुरुवार आहे म्हणून आपण गोडाधोडाचं जेवण तर नक्कीच बनवू. जे काही साधं सिंपल तुम्ही जेवण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये खीर ही आवर्जून बनवा आणि खिरीमध्ये तुम्हाला एक तुलसीपत्र ठेवायचं आहे आणि ते माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला हा नैवेद्य खूप आवडतो, त्यामुळे आवर्जून दाखवा.
आणि या दिवशी जर तुमच्या घरामध्ये कोणी महि सवाष्ण महिला आली तर त्यांना हा त्यांना ही खीर नक्की खायला द्या. खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला ठेवल्यानंतर कोणीही आपल्या घरात आलं तर त्यांना ही खीर तुम्ही खायला नक्कीच द्या. आपल्याला माहीत नसतं की माता लक्ष्मी कोणत्या रूपात आपल्या घरात प्रवेश करेल, त्यामुळे कोणीही आपल्या घरामध्ये उद्या एखादी लहान मुलगी आली किंवा कोणीही आलं तर त्यांना नक्कीच ही खीर तुम्ही खायला द्या. या सेवेमुळे बघा आपल्या घरामध्ये वर्षभर लक्ष्मी कृपा राहील, घरामध्ये कशाचीच कमी पडणार नाही. म्हणून आपल्याला या दिवशी या सेवा करायच्या आहेत. लक्षात घ्या, आपल्या घरामध्ये काही गोष्टींमुळे अडचणी असतात किंवा भांडणं होतात, कटकटी होतात, तर आपल्याला नेमकं समजत नाही की आपल्या घरामध्ये काय चालू आहे. परंतु माता लक्ष्मीच्या या सेवेमुळे आपल्या घरामध्ये नेहमी आनंद राहतो, समृद्धीचे वातावरण राहते, घरामध्ये कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे माता लक्ष्मीची नक्की आपण या दिवशी सेवा केली पाहिजे. त्यातच गुरुवार आहे, तुम्ही भगवान विष्णूंना सुद्धा तुलसीपत्र अर्पण करायचं आहे आणि भगवान विष्णूंची देखील तुम्हाला या या दिवशी सेवा करायची आहे. तुमच्या तुमच्या घरामध्ये, तुमच्या देवाऱ्यामध्ये जर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू विष्णू यांचा एकत्रित फोटो असेल तर त्या फोटोची तुम्ही नक्कीच सेवा करा. आणि नक्कीच तुम्हाला जर तुम्हाला मंत्र येत असेल भगवान विष्णूंचा तर तो सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळेस म्हटला तरीही चालणार आहे. ज्या ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते त्या त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपात वास करत असते. म्हणून या दिवशी भगवान विष्णूंची देखील तुम्हाला जेवढी जमेल तेवढी सेवा या दिवशी करता आली तर नक्कीच करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच महत्त्वाची माहिती सांगायची होती. शेवटचा गुरुवार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जितक्या सेवा जमेल तितक्या सेवा तुम्ही या दिवशी नक्की करा. आपल्या घरामध्ये लक्ष्मी कृपा ही कायम राहील, कायम आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपात वास करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.